नगर परिषदेने जी काही अन्यायकारक करवाढ केली आहे त्या करवाढीच्या संदर्भामध्ये आम्ही मंत्री महोदयांना भेटलो, वारंवार विनंती केली, परंतु कोणत्याही प्रकारची आमची दखल घेतली नाही. त्याच्यानंतर आम्ही उपोषण चालू केले. उपोषण चालू केल्यानंतर विधिमंडळात आमची लक्षवेधी मांडली गेली. त्यावर मंत्री महोदयांनी उत्तर दिलं, परंतु एक महिना होऊनही गेला, परंतु आम्हाला कोणत्याही प्रकारचं स्थगिती भेटत नाही. म्हणून परवा आम्ही मुंबईला मंत्रालयात गेलो असता दादांची भेट झाली. दादांनी आम्हाला अधिकाऱ्यांकडे घेऊन गेले आणि आज दादांना आमची राजगुरुवासियांच्या वतीने विनंती आहे की चाकणला ज्याप्रमाणे करवाढीला स्थगिती दिलेली आहे त्याच धर्ती आम्हाला राजगुरुनगरला स्थगिती भेटावी ही आपल्याला विनंती.
चाकणला करवाढ लागू होते आणि राजगुरुनगरला होत नाही, म्हणजे त्याच्यात का तफावत काय?
करवाढ स्थगिती.
हो.
खरं म्हणजे राजगुरुनगर परिषदेचं ही जी करवाढ आहे ती मला तरी प्रथमदर्शनी पाहता तेवीस चोवीसची कर मागणी पर्टिक्युलर प्रॉपर्टीला, एखाद्या वास्तूला दोन हजार चोवीस रुपये लागते. आता नवीन सुधारित कर मागणी डिमांड आहे ती शहाण्णव हजार आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस पट इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जी झालेली आहे. मी मगाशी इथले सी ओ गरकळ यांच्याशी फोनवर बोललो, म्हटलं हे अन्यायकारक आहे. त्यांचं म्हणणं आहे की ह्या सगळ्यांना सरसकट असं नाही आहे, ज्या काही कमर्शियल प्रॉपर्टीज आहेत त्यांना जे जे झालेलं आहे त्याचं आम्ही दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करतो आहे, परंतु दुरुस्ती करण्यापेक्षा या सर्व जनतेचं मागणं आहे की स्थगिती दिली पाहिजे चाकणच्या धर्तीवर. त्याप्रमाणे मी उद्या माझी तशीही आदरणीय एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर म्हाडाच्या संदर्भामध्ये एक आढावा बैठक आहे, मीच बोलवली बैठक आहे, त्यांनी वेळ दिलेली आहे, तर अर्धा एक तास त्या बैठकीमध्ये हा विषय पण मी त्यांच्या कानावर घालणार आहे. कारण आणि त्याचा पाठपुरावा करूनसुद्धा तातडीनं याला स्थगिती मिळेल मिळेल अशा प्रकारचा मी प्रयत्न करतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, नगर परिषद झाली, नगरपालिका झाली किंवा नगरपंचायत झाली, ग्रामपंचायतीचं कन्व्हर्जन, एका बाजूला निधी मोठा मिळतो. आता उदाहरण द्यायचं झालं तर मंचर ग्रामपंचायत आम्हाला पाच आणि दहा लाख रुपयाच्या निधीसाठी संघर्ष करावा लागायचा. तो गेल्या दीड वर्षात जवळजवळ मीच आणि वळसे पाटील दोघांनी मिळून शंभर कोटी रुपयाचा निधी तिथं दिला आहे. ती कामं चालू आहेत, गार्डनची, अमुक तमुक, ऑडिटोरियम. तशा प्रकारे काय प्रकल्प चालू आहे त्याची मला माहिती नाही आहे, परंतु नगरपालिका किंवा नगरपरिषद होणं हा त्याचा एक मोठा फायदा असतो की सुधारणा, डेव्हलपमेंट, विकास मोठ्या गतीनं होतो. परंतु हे होत असताना अठ्ठेचाळीस पट ही कुणालाही न पटण्यासारखं आहे. त्यांनी काय लावलं, कसं लावलं गणित, कारण ती अठ्ठेचाळीस शहाण्णव हजार म्हणजे जवळ आठ हजार रुपये महिन्याला तिथं गाळा मालकाला, दुकान मालकाला महिन्याला आठ दहा हजार रुपये मिळायचे आणि त्याचे आठ हजार रुपये टॅक्स भरायचा, हे अनकलनीय आहे. म्हणून मी आग्रह करून ह्या प्रकरणाचा पाठपुरावा करेल.
दीपक आणि सगळी मंडळी मी गेले अनेक वर पाहतो, गेले महिनाभरापासून संघर्ष करतायत, उपोषण अमुक तमुक. माझी त्या दिवशी मंत्रालयात भेटले आणि त्यांना मी सांगितलं आवर्जून तुम्ही माझ्याकडे या. मी बाकी समजा शिरूर आहे, चाकण आहे, आळंदी आहे, जुन्नर आहे आणि मंचर ह्या सगळ्या नगरपंचायती, नगर परिषदा ह्यांना वि निधी देण्याचं काम किंवा तिथं सुधारणा करण्याचं काम माझ्या माध्यमातून गेले दोन वर्ष झालेलं आहे. तर आपण राजगुरुनगरसाठी जे काही आपल्याला करता येईल त्या भागातल्या जनतेसाठी ते मी करेल. राजगुरुनगरचा डी पी मंजूर करण्यामध्ये तो लवकरात लवकर मंजूर करण्यासाठी माझेच प्रयत्न राहिलेले आहेत. मी स्वतः त्याचा टेबल टू टेबल पाठपुरावा करून पुण्यावरून तिथं नेणं, तिथून लवकर मंजूर करून घेणं, तिथला आराखडा मंजूर झालेला आहे. बाकी मंचर असेल किंवा चाकण असेल त्या आराखडे अजून मंजूर झालेले नाहीत. पण राजगुरुनगरला खूप मोठे पोटेन्शियल आहे, महत्त्वाचे प्रश्न आहेत. पाण्याचा प्रश्न आज मला सांगायला आनंद होतो की चाकणसाठी जवळजवळ आपण एकशे ऐंशी कोटी रुपयाची योजना लागू केली, त्याचं काम चालू आहे. शिरूर शहरासाठी चौऱ्याण्णव कोटी रुपयाची पाणी योजना मंजूर करून आणली, त्याचं ठेकेदार नेमलं, ते काम चालू आहे. चाक मंचरसाठी एक एस एल टी सी झाली, उद्या परवा त्याचा आम्हाला जी आर मिळतो, ती एकशे छत्तीस कोटी रुपयाची पाण्याची योजना आहे. मग आता ह्या छोट्या शहरांना, मंचरसारख्या शहराला एवढी जर पैसे मिळतो आहे, पाणी होतं, तर मग हिचं व्यवस्थित बघायला पाहिजे राजगुरुनगरच्या काय अडचणी आहेत. मी तसं फारसं जातीने लक्ष घातलं नाही, कारण काही अनेक राजकीय कारणं असतात, परंतु आता लोकांचे प्रश्न आहेत म्हणून मला तिथं लक्ष घालावं लागेल. पाणी तर का लोकांच्या तक्रारी येतात, ट्रॅफिकच्या तक्रारी आहेत, रस्त्यांच्या तक्रारी आहेत. राजगुरुनगरसाठी मी माझ्या परीनं खासदार असताना आणि खासदार नसताना जे काय मला करता आलं ते केलं. तुम्ही पाहताय कोर्टाच्या बाजूचा नदीवरचा पूल अनेक वर्षाची मागणी होती, मी तो मंजूर करून दिल्लीवरून मंजूर करून आणला, त्याचं काम पूर्ण झालं. आता तिथं पुढं सुसूत्रता आलेली आहे. राजगुरुनगर एस टी स्टँड समोरचं स्मारक हे मी स्वतः लक्ष घालून माझ्या एकट्याच्या प्रयत्नातून तिथे झालेलं आहे. असे अनेक कामं आता स्मशानभूमीसाठी दसक्रिया घाटासाठी आपण जवळजवळ पंच्याण्णव लाख का एक कोटी रुपयाचा आपण निधी तिथे दिलेला आहे, ते काम चालू आहे.
दशक्रिया घाट दशक्रिया घाट काम चालू आहे.
पण हे सगळं आणि राजगुरूंचं टपाल तिकीट हा मोठा माइलस्टोन आहे, हे सगळं केलेलं आहे. म्हणून राजगुरुनगरच्या जनतेचं माझ्यावर प्रेम आहे आणि मला त्यांच्यासाठी काम करणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून आज आलेले आमचे सहकारी ॲडव्होकेट दीपक आणि त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की तुमचे प्रयत्न अतिशय मोलाचे आहेत, तुमच्या पाठीमागं मी आहे आणि हे काम लवकरात लवकर आपण सगळे एकत्रित मिळून पूर्ण करू अशी मला आशा आहे.
सह राज्यातील सगळ्याच नगर परिषदांवरती प्रशासकीय राज आहे आणि त्याच्यामुळे निर्णय घेताना विलंब होतो किंवा निर्णय वाटेल तसे होतात असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, निवडणुका मी सांगतो, निवडणुका ह्या आता दिवाळीपर्यंत मी जे पाहतोय राजकीय परिस्थिती, दिवाळीपर्यंत निवडणुका होणं अपेक्षित आहे आणि त्या होतीलच, कारण इतके दिवस राहणारच नाही.
निवडणुका लवकर झाल्या पाहिजेत.
मुंबई आहे, ठाणे आहे, पुणे आहे, या सगळ्या मोठ्या नगरपालिका महानगरपालिकांच्या निवडणुकाबरोबर आपल्या नगरपंचायती, नगरपरिषदा, नगरपालिकाच्या निवडणूकसुद्धा होणार. तुम्ही म्हणताय प्रशासकामुळं उशीर होतोय, अजिबात नाही. मी गेले दोन वर्ष प्र निवडून आलेली बॉडी नसतानासुद्धा सगळ्या सी ओना हाताशी धरून कामं पूर्ण करून घेण्याचे प्रकल्पसाठी मदत केलेली आहे. उदाहरणार्थ मंचरचं पहा तुम्ही, चाकणचं पहा, हे मी स्वतः जरी न निवडून आलेली बॉडी जरी नसली तरी मी लक्ष घालून मंत्रालयाच्या आधारानं कामं केलेली आहे. काही ठिकाणी मी चुकीचं होतं.
राजगुरुनगरचं पाणी, कचऱ्याचा प्रश्न, प कचऱ्याच्या प्रश्नासंदर्भात परवाच एक मोठं आंदोलन झालं. म्हणजे राजगुरुनगरमध्ये रस्त्याची किंवा साफसफाई, स्वच्छता, आरोग्य आणि पाणी असे सगळेच प्रश्न राजगुरुनगरमध्ये गहन आहेत.
कसं आहे, राजगुरुनगरचे माझ्याकडे आलेले काही प्रश्न कर्मचाऱ्यांचे, त्यांना सेवेत रुजू करून घेणं किमान वेतनामध्ये, तो एक प्रश्न होता. त्याचाही अजून बरंचसं अडचणी आहेत. कचरा हा सगळ्या शहराचा मोठा प्रश्न आहे. मंचर आहे, जुन्नर आहे, शिरूर आहे, चाकण आहे. त्यासाठी जागेचं नियोजन महसूल खात्याशी माझं सातत्यानं पाठपुरावा चालू आहे. हळूहळू बघू काय होतं. मी राजगुरुनगरलासुद्धा जागा एक उपलब्ध करून दिलेली आहे. हां, मी
ती जागा उपलब्ध करून दिल्यानंतर मोठं आंदोलन झालं परवा.
हो झालं आहे, पण मग त्यात बघायला पाहिजे ना, त्यातून आता निवडून आलेली लोकं असतात.
स्थानिक ज्या दोन तीन ग्रामपंचायत आहेत त्यांना विश्वासात घेतलं नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
कारण माझ्याकडे जे आहे तो प्रस्ताव गेल्यानंतर फॉलोसाठी आला होता माझ्याकडे, तो मग त्याप्रमाणे मी ते फॉलो करून दिला होता, म्हणजे मंचर आणि राजगुरुनगरचा.